साईमय सकाळ मित्रांनो, दिवस दुसरा आणि आता सकाळी बरोबर वाजले 5:15. आता काकड आरती चालू आहे साईबाबांची.
सेवा आरती करीतो साईनाथ देवा, चिन्मय रूप दाखवी येऊनी बालक लघु सेवा.
आता आपली काकड आरती चालू आहे साईबाबांची. आणि हा साईराम बघा. आणि आता आम्ही जे थांबलो होतो रात्री तिथे आजूबाजूला बघू शकता सकाळ सकाळ कोंबडी वगैरे आहे इथे. हे वातावरण एकदम गावच्या सारखं फील आहे सर्व, भारी. हे बघा, आता मी पण जातो आंघोळीला. सकाळ सकाळ मस्त गरम पाण्याने आंघोळ दिवसभराची. आणि आपला हा बॅनर हा बघा, बघू शकता. टी टाइम झालेला आहे सकाळचा आणि आपले जर साईरामवर चहावर पिऊन झालेले आहेत. आणि सकाळ सकाळ आपण आता काकड आरती झाली आणि सर्वांचा चहावर पिऊन झालेला आहे. आणि थोडं थोडं आता पालखी आपली प्रस्थान होईल, निघेल इथून ह्या आपल्या जागेवरून. तर योगीराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की, साईनाथ महाराज की, गणपती बाप्पा. दादा जय साईनाथ.
साईराम साईराम.
<laughs> पहिल्यांदाच भेटलो आणि मी तो आपण व्हॉट्सअपवर फक्त बघत होतो ना बघता. तर मित्रांनो पालखी पुढे गेलेली आहे, निशाणी आणि पालखी. तर आपले घरातले सर्वजण आहेत ते आपले दोन पावले ते आपल्यावर चालणार आहेत. आणि सकाळी आपल्या बाबांची कसे काकड आरती आली. आता मंत्रजप करत आहे ना बाबा, ही पालखी निघाले. तर बरोबर 6:30 वाजलेत.
ओम साई, जय साई, ओम साई, जय साई, ओम साई, ओम साई, ओम साई, जय साई, ओम साई, जय साई,
ओम साई, जय साई, ओम साई, जय साई, जय साई, जय साई, ओम साई, जय साई, ओम साई, ओम साई, जय साई, ओम साई, जय साई, ओम साई, जय जय साई, ओम साई, जय साई, जय साई, जय साई, जय साई.
जय साई, ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की, साईनाथ महाराज की, गणपती बाप्पा.
जय साईनाथ. तर मित्रांनो सकाळी सकाळ म्हणजे उजाडले आता. आपण जेव्हा 6:30 वाजता निघालो इथून, आता 7:15 झालेत आणि आपण आता ज्या रात्री थांबलो होतो त्याने मस्त आपली उठबस केलेली आहे आणि मस्त म्हणजे आपलं जेवण वगैरे मस्त होतं, छान होतं. आणि आता तिकडे आपल्यावर दोन पावलं चालत आले. दुपारचा नाश्ता आहे तो आपल्याला जे आपण रात्री थांबलो होते आपल्याला नाश्ता वगैरे देणार आहे. तर तो मेनू काहीतरी इडली वगैरे आहे, तर आपण जागेवर जाऊन तुम्हाला दाखवू. तर आता भेटूया डायरेक्ट आता पालखीसोबत एखादा कुठला क्षण असेल तर दाखवेन, नंतर नाश्त्याच्या ऑर्डरला भेटूया. जय साईनाथ. मित्रांनो आता आपण 10 किलोमीटरचा प्रवास करून सकाळी निघालो होतो. आता आपण आलेलो आहे नाश्त्याच्या ऑर्डरला आणि आता बरोबर वाजले आहे 8:40, 6:30ला निघालो होतो. पालखी आहे बाबांची. जय साईनाथ. साईराम. आता थोडंसं मित्रांनो आता नाश्ता सुरू होईल आपला आणि मुलं मस्त पालखीचे फोटो घेत आहेत, सेल्फी घेत आहेत आणि थोडासा आपला नाश्ता सुरू होईल. आता नाश्ता आहे इडली, हिरवी चटणी मस्तपैकी. आता आपण देवाला नैवेद्य दाखवूया साईबाबांना. मुलांचे सेल्फी चालू आहेत, सेल्फी घेताना मुलं पालखीसोबत साई सेवक. नाश्ता सुरू झालेला आहे. इडली चटणी, चटणी खास करून याची आहे ना मस्तपैकी, आपला पुदिनावर टाकलेला आहे चटणीमध्ये ना,
फोडणी दिली आहे,
फोडणी दिले ना मस्त.
जिरा मोहरीची फोडणी दिली आहे.
आता साईराम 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 महाराज की जय. साईराम सर्व बसलेत नाश्ता करण्यासाठी. आम्ही आज सकाळी ना बरोबर 10 किलोमीटर अंतर हे कट केलेलं. आता आपला जो दुपारचा हॉल्ट आहे ना हा पडग्याला आहे जेवणाचा.
चटणी कशी आहे?
चटणी कशी आहे हो?
हा मस्त एकदम
टेस्टी आहे का? चांगली आहे ना तात्या? टेस्ट चांगली आहे बोलतात चटणी. बहुतेक आता आम्ही एक 12:15पर्यंत पोहोचू जेवणाच्या हॉल्टवर. आणि आजचा हा जेवणाचा जो साई प्रसाद आहे आपला दुपारचा, तो आहे डाळ खिचडी, म्हणजे एकदम फेमस आणि एकदम टेस्टी बनते. डाळ खिचडी, पापड आणि लोणचं. मस्त अशी साई पालखी निघाली आपली आणि साईनाथांचा जप करत पालखी. श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. मित्रांनो आता पालखी घेतले आणि आता आपण जो नाश्त्याच्या ऑर्डर निघालो होतो ना 10:30 वाजता, तेव्हा बरोबर 12 वाजले आणि आपण आता आपला तो दुपारचा जेवणाचा थांबा आहे ते पडघ्याला. तर आता पडघ्याला आता आपण पोहोचणार आहोत आणि दुपारचं जेवण म्हणजे एक अजून एक 15-20 मिनटं लागतील अजून, 12:30 होतील. आणि आज पालखी घेतले. मित्रांनो आपले साईराम आपल्यासाठी हे कलिंगड घेऊन आलेले आहेत. खूप ऊन आहे ना आता. मित्रांनो, साईंच्या पालखीसोबत तुम्हा सर्वांना साईमय दुपार. आपण आता आलो आहे KG square, आपला दुपारच्या हॉलला पडघ्याला. ये पालखी.
तू ब्लॉक कर जा पुढे जा.
तर आता आपण आपल्या हॉलला आलेलो आहे आणि आपला बरोबर वाजले आहे 12:30 होऊन गेलेत. 10:30 वाजता निघालो होतो आपण, 2 तास लागले. आपला टेम्पो इकडे आहे, आचारी इकडे जेवण बनवत आहेत. आपण जाऊया, आपण ते ऑफिस आहे साईराम तात्या. आणि इथे ना आपण आपली पालखी ठेवतो. साईराम आराम करतात इथे. आपण इथे पालखी ठेवून आता आज आरती वगैरे घेणार इथे. आणि आत्ता जेवण मेनू एकदम मस्त आहे, म्हणजे दाल खिचडी मस्त टेस्टी. आता आपण इकडे जाऊया आतमध्ये आणि इथं पालखी ठेवू वगैरे. श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. जय साईनाथ. आपली आता पालखी ठेवली इथे, थोड्या वेळाने आरती वगैरे करू आणि नंतर बघूया, सांगतो काय काय. आता आलो इकडे जेवणावर काय कसं काय काय बनतंय आपलं मेनू ते बघूया. साईराम आलेत, सर्वजण आराम करतायत. साईराम
दादा भेटा
दादा येतोय?
आहे मागे.
हा येतोय येतोय. जेवणची तयारी चालू आहे आणि आजचं दाल खिचडी फुल तडका बिडका करून. अभी सिर्फ तडका लगाना है, रेडी है? हाँ तडका हो गया. हा बा रेडीच आहे, नंतर दाखवतो तुम्हाला. चला भेटूया. मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव रती, उठा उठा हो बांधव, ओ आळू हार माधव, साई राघव, ओ आळू हार माधव.
हा माझा आहे राहून द्या. हे कोणाचं आहे बघ काय.
डाळ खिचडी पापड. जय साईनाथ. साई प्रसाद डाळ खिचडी आणि पापड लोणचं एक नंबर. जैन आपला साई प्रसाद सुरू झालेला आहे.
हे व्यवस्थित बघा, खाली येईल नाही तर. सर्वांची आवडते डाळ खिचडी. आणि आपले हे साईराम ते बाईकवर असतात, आपल्याला 7 दिवस मदत करणार आणि आता आपल्याला देखील इथे देखील अशी मदत करतात जेवण वगैरे वाढायला. हे आपले सर्व साईराम चालन दमले, झोपले थोडे होते थोडा वेळ आणि आता सर्वजण हा साईप्रसादाचा आस्वाद घेत आहेत. निशाणी आपली गेलेली आहे, निघाली आहे. आता निशाणीबरोबर आपली आता पालखी देखील निघेल. बरोबर 4 वाजले आपले आणि 4 वाजता आपण इथून दुसऱ्या हॉल्टवरून तिथून पालखी का आपण निघालो घेऊन पडघ्यावरून. निशाणी पुढे गेले आणि आता वर पालखी निघाले. बरोबर 4 वाजता आपण निघालो आहे. आता आपण सर्वजण निघणार आहोत. पुढे बघूया पालखीचं बरोबर जे क्षण येतील ते नक्की तुम्हाला दाखवेन. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. पालखी आपली निघाले. दिवस दुसरा, बरोबर 4:15 वाजलेत. आता आपली आज पालखी ही पडघ्यावरून निघाले. रात्रीचा आपला जो थांबा आहे तो वाशिंदला आहे. वाशिंदला जास्तीत जास्त आपण आता 4:15 वाजलेत ना, एक 8 वाजेपर्यंत पोहोचू. म्हणजे आपलं एक 4 तास रनिंग आहे. मध्ये चहाला वगैरे थांबणार आहोत. भेटूया पुढे. जय साईनाथ. पण संध्याकाळचे आहे, 6 वाजलेत. आपण आता आपला जो चहाचा हॉल्ट आहे त्या ठिकाणी चाललो आहे. म्हणजे 4 वाजता आपण निघालो आणि एक 2 तासाच्या अंतराने आपण आपल्या हॉल्टवर आलो. पालखी दररोज हे आपले साई सेवक आहेत ना, एकत्र पालखीवर चालतात. 2 तासाच्या अंतराने आपण एक 9 किलोमीटरचा अंतर डिस्टन्स कट केलं. ते मंदिर आहे, त्या मंदिराच्या इथे आपण चहा वगैरे पिऊन मग पुढे निघू. पण 2 तासामध्ये आपण एक 9 किलोमीटर कट केला. थोडं 18 किलोमीटर म्हणजे अजून आपलं एक 9 ते 10 किलोमीटर कट करायचं आहे रात्रीच्या हॉल्टसाठी.
तुम्ही असेल तुम्ही तिकडून या मग.
नाही, असं असं असं
तुम्ही
हे उत्तर ठिकाणी वरती
वर एकाने का हा गेला. श्री अनंत
तर कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
चहा घ्या चहा. आता सर्वजण चहा पित आहेत आणि आपली बाजूला पालखी, पालखीसोबत चहाचा आस्वाद.
कुठला पाहिजे?
आम्ही आता चहाचा हॉल्ट आहे त्यावरून निघतोय. बरोबर वाजले 6:30, म्हणजे आम्ही एक तासभर एक पाऊण तास थांबलो इथे. तिथून निघूया चहाच्या हॉल्टवरून. आणि आपला रात्रीचा हॉल्ट आहे वाशिंदला. सर्व आपले साई हे पदयात्री रेडी आहेत. आणि नवीन नवीन दाखव हे आता आता थोडं काळोखात म्हणजे पालखीच्या बरोबर पुढे असणार आहे निशाणी बरोबर. हे पुढे क्रॉस करून तिकडून चालू आहे, तिकडून जरा सोपं पडेल जायला.
अभी तो क्रॉस आहे पुढे.
पुढे क्रॉस करूया. हां, पुढे पुढे क्रॉसिंग आहे ना बाबा.
क्रॉसिंग हो.
कारण आपला जो हॉल्ट आहे तो त्या साईडला आहे. वाशिममध्ये देखील समोर एक बॅनर आहे, श्री क्षेत्र वाशिंद ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर पायी दिंडी सोहळा. बघू शकता वाशिंद मार्केट. आपली निशाणी देखील इथंच आहे, थांबलेली आहे. जय साईनाथ. तर आता बरोबर वाजले आहेत 8:05 आणि आपण आता आपल्या रात्रीचा जो मुक्काम आहे तिथे पोचतोय. बरोबर आज आपण दिवसभरात ना 36 किलोमीटर चाललो आज आणि दुपारी जेवल्यानंतर 16 किलोमीटर, सकाळचा 20 किलोमीटरचा होता पल्ला. 36 किलोमीटर आज आपण चालून आज आपण आपल्या रात्रीच्या हॉलला आलेलो आहे आणि आता पालखीसोबत आहे. तुम्हाला सर्वांना साईमय संध्याकाळ. थोड्या वेळात आता आपण तिथे पोचू आणि मग तिथे आपल्या पालखीचं स्वागत वगैरे होईल, तुम्हाला बघायला मिळेल. आणि आज आपलं जेवण वगैरे त्यांच्याकडूनच आहे. आता जाऊया, थोडा आराम करून नंतर मग आरती वगैरे घेणार. इकडे आलेलो आहे तर आपल्या पालखीचं स्वागत बघू शकता. रांगोळी वगैरे काढलेली आहे. थांबा समीर एक मिनिट हा. रांगोळी वगैरे काढलेली आहे आणि आपले समोर असे काकांचं घर आहे. चला तेव्हा रांगोळीवर बघू शकता पालखीचं स्वागत. काल देखील आपण एकाच घरामध्ये थांबलो होतो, आता देखील थांबलो आहे. आपली निशाणी आहे. समीर घे, समीर आहे. हां, तुळशी वृंदावन, त्याला देखील मस्त रांगोळी वगैरे काढलेली आहे. हे बघा. साईराम साईराम साईराम. पालखीचं आपल्या स्वागत. ताई दादा साईराम साईराम दादा. कुठे तिकडे दादा पालखी का तुम्ही?
पालखी घ्या. तू पण इथे उभा राहा.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
झालं. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. वेळात साईबाबांची सायंकाळची आरती आपली सुरू होईल. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठे गोराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय देव. समे कामान काम कामाय मयम कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. आत्ता साईबाबांची आपली आरती झाली. आता नैवेद्य दाखवूया, जो आपला साईप्रसाद आहे ना त्याचा. हे घ्या, आरती घ्या. साईराम. साईराम. साई प्रसाद सुरू होईल आता. आणि जे आपले साई भक्त आहेत ना ह्या घरातले, तर ते आपल्याला त्याची मदत करतात. म्हणजे असं त्यांच्याकडून जेवण आहे आपल्याला. आणि बघू शकता खूप जण आहेत जे असे वेळोवेळी आपल्याला म्हणजे म्हणतात ना साई पालखीला मदत करतात. ते ओम साईराम. साईराम. शेवटी मंडळी बघ सर्व. काय साई प्रसाद बघा आपल्याला वाटाण्याची भाजी आहे, फ्लॉवर आहे, पापड आणि डाळ भात मस्त, आणि गुलाबजामुन गोडमध्ये. तर या दादांनी आपल्यासाठी खास आज बनवलं आहे मस्त. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की, साईनाथ महाराज की. बोला ओम साईराम. पण आज दुसरा दिवस आणि आपण रात्रीचा जो थांबा घेतलेला आहे ना तो या दादांच्या घरी घेतलेला आहे. आणि मस्त आपली उठबस केली, खूप जेवण देखील छान होतं आणि त्यांच्याकडून होतं. आणि आपले सर्व जे साईराम आहेत त्यांनी सर्वांनी जेवण एकदम मस्त केलेलं आहे. तर आपण एक आता एक मंत्र घेऊया, आवाज देऊया. तर श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की, साईनाथ महाराज की. बोला ओम साईराम, बोला ओम साईराम.